बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांती व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे. बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्याच्या चांगल्यासाठी असतं. माणसाने कधीही तयारीतच राहावं, कारण सध्याच्या युगात वातावरण आणि माणसं कधी बदलतील हे सांगताच येत नाही. कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. सुख ही मानसिक सवय आहे, ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही जितके स्वतःला सुखी समजाल तितके तुम्ही सुखी राहाल. स्वतःच्या दुःखाचं स्वतःला सांत्वन करता आलं की आणखी कोणाची गरज भासत नाही. समोरच्यालाच बोलायची इच्छा असेल तर आपण कशाला जबरदस्ती करायची माझ्यासोबत बोल म्हणून. माणसाला सवय असते लाईफमध्ये नवीन लोक आले की जुन्या लोकांना विसरून जायचं, कारण ते जुन्या लोकांची गरज संपलेली असते. लाईफमध्ये एखाद्या व्यक्तीचा कंटाळा आला की मग चालू होतं इग्नोर करणे, मेसेज लवकर न पाहणे. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातात की त्यांना विसरूही शकत नाही आणि त्यांच्याविषयी कोणाजवळ बोलूही शकत नाही. तुम्ही ज्या व्यक्तीच्या मेसेजची वाट पाहता ती व्यक्ती दुसऱ्यांसाठी फ्री आणि तुमच्यासाठी बिझी असते. जेव्हा आपली आवडती व्यक्ती आपल्याशी न बोलता राहू लागते तेव्हा समजून जायचं आता त्यांची आवड बदलली आहे. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलं बोलतात. जोपर्यंत आपली गरज असेल तोपर्यंत आपली खूप काळजी घेतली जाते, खूप कॉल, खूप मेसेज केले जातात आणि एकदा गरज संपली की आपल्यापासून दूर होण्याची कारणे शोधू लागतात. जर आपलीच माणसं आपल्या मनाचा विचार करत नसतील तर अपेक्षा तरी कोणाकडून करावी. कोणी तुमच्यावर प्रेम करत असेल तर लगेच आनंदी नका होऊ, त्यांना विचारा कधीपर्यंत कराल, कारण माणसं कधी ना कधी बदलतात. आपण कोणावर कितीही प्रेम करा पण त्यात त्यांचा मन दुसऱ्यात असेल ना तर जिथे आपली किंमत शून्य असते. कसं असतं ना, प्रत्येक वेळी दुसऱ्याला समजून घेणारी माणसं जास्त दुखावली जातात. कधी कधी आपलं गप्प राहणं पण समोरच्याला सांगण्यासारखंच असतं की त्याने आपल्यासोबत चांगलं नाही केलं. वाईट वाटतं तेव्हा जेव्हा समजून घेणारेच आपलं दुःख समजून घेत नाही. खरंच किती वेडं असतं ना आपलं मन, कुणाच्या तरी आठवणीत जगत असतं आणि अशा करता की त्या व्यक्तीनेही आपल्याला थोडं तरी मिस करावं. दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे.